नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण उन्हाळ्याचे वाळवणं बघितली. आता डावी बाजू म्हणजे चटण्या कोशिंबिरींची. तर आपण आज एक मस्त चटणी बघणार आहे, कैरीची चटणी. मार्केटमध्ये छान कैऱ्या ताज्या आलेल्या आहेत, तर त्यापासून आपण एक चटपटी मस्त चटणी करणार आहोत. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला कच्च्या कैरीची चटणी करण्यासाठी सगळ्यात प्रथम मी कैरीची साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल. त्याचबरोबर गूळ आहे, सुकं खोबरं आहे, लाल तिखट आहे, जिरे आहेत आणि अगदी लसणाच्या दोन पाकळ्या आहेत आणि मीठ आहे. अतिशय कमी इन्ग्रेडियंटमध्ये अतिशय चटकदार मस्त टेस्टी चटणी तयार होते. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुकं खोबरं आणि जिरे बारीक करून घेणार आहोत, कारण जर आपण खोब आंब्याच्या फोडीबरोबर हे घातले तर बारीक होत नाही, त्यामुळे हे सगळ्यात प्रथम बारीक करून घ्यायचे. आपलं खोबरं आणि जिरे बारीक झालेले आहे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, आपल्याला किती आवडतं तिखट त्याच्यावर तिखट घाला. हे मी बॅडगी मिरचीचं तिखट घेतलं आहे, त्यामुळे थोडंसं तिखट जास्त घालते. त्याचबरोबर गूळ आणि नंतर वर कैरीच्या फोडी, कैरीच्या फोडी घालून छान मिक्सरला फिरवून घ्या. आता आपला ही चटणी थोडी फिरली आहे, आपल्याला लसणाच्या दोन पाकळ्या घालायच्या आणि पुन्हा छान एकत्र फिरवून घ्यायचं आहे. अशी ही आपली चटपटीत मस्त चटणी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये ही काढून घेऊया. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.